नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अजिबात कडू न लागणारी कारल्याची मसाला भाजी बनवतोय. आपल्या आरोग्यासाठी कारलं किती फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहीत आहे, मी अजून सांगण्याची काही आवश्यकता नाही. तर आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने karlyachi bhaji tasty कशी होईल ते बघूयात. त्यासाठी इथं मी मीडियम साईजचे चार karle घेतले आहेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त लहान पण नाहीत हे karle. तर हे karle मी आधी स्वच्छ धुवून घेतलेत, तर त्यात आपण कट करून घेऊया. तर कारल्याचा हा जो देठाकडचा भाग आहे तो तसाच ठेवायचा आणि शेंड्याकडचा भाग जरा थोडा कट करायचा आणि त्यानंतर कारलं असं उभं कापून घ्यायचं. आपण भरलेलं वांगं कसं कापतो तसंच हे कारलंसुद्धा कट करून घ्यायचं. जास्त शेवटपर्यंत हे कट करू नका, थोडंसं अलीकडेच हे कट करायचं, नाहीतर काय होतं कारल्याचे चार सेपरेट भाग होतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे karle कट करून घेते. आता त्यानंतर कारल्याच्या आतल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात. हातानेच ह्या बिया निघतात, पण हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा ह्या बिया काढू शकता. जर तुमच्या कारल्यामध्ये बिया कोवळ्या असतील तर त्या नाही काढल्या तरी चालेल. तर सर्व कारल्यामधल्या आता बिया काढून झालेल्या आहेत. आता त्यानंतर इथं मी साधं पाणी घेतले, यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद घालायची, मिक्स करायचं. त्यानंतर हे कट केलेले karle यामध्ये भिजत ठेवायचे. असं हळद मिठाच्या पाण्यामध्ये karle ठेवले की त्याचा कडवटपणा कमी होतो. तर पंधरा वीस मिनिटं हे karle असेच पाण्यामध्ये राहू द्यायचे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवायचं. तर एवढं सर्व तेल काय आपण सर्व वापरणार नाही, नंतर ते कमी करणारच आहोत. तेल गरम झालं की यामध्ये दोन मोठे कांदे उभे पातळ कापून घालायचे. हे कांदे आपल्याला जरा गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर कांदे घालताना जरा जास्तच घालायचे, कारण कांद्यामध्ये जरा गोडवा असतो आणि त्या गोडव्यामुळेच कारल्याचा कडूपणा कमी होतो. तर पाहू शकता कांद्याचा आपला रंग बदललेला आहे, जरा गुलाबी झाला आहे. तर आता यामध्ये आपण थोडं सुकं खोबरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि एक तुकडा आल्याचा घालून तेलामध्ये हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. तर खोबरं वगैरे चांगलं फ्राय झाले तर ते आता आपण तेलातून काढून घेऊया आणि गॅस बंद करूयात. आता त्यानंतर हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो कट करून घालायचा आणि मिक्सरला आता हे सर्व वाटून घ्यायचं. तर इकडे karle हे पाण्यामध्ये छान भिजलेले आहेत. तर आता काय करायचं, कारल्यातलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं. असं हाताने दाबून यातलं पाणी सर्व काढून घ्यायचं. पाण्यातून karle काढल्यानंतर ते कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, जरा कोरडं करून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. आतमध्ये एखादी बी राहिली असेल तर ती काढून टाकायची. आता त्यानंतर गॅस परत चालू करून आधीचं जे तेल आहे ते गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये karle fry करून घ्यायचे. तर एका वेळी मी दोनच karle यामध्ये फ्राय करून घेते, उरलेले karle मी नंतर फ्राय करते. तेलामध्ये कारलं असं आधी फ्राय करून घेतलं की कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि खाताना कारलं अजिबात कडू लागत नाही. तर सर्व बाजूने कारलं चांगलं फ्राय करायचं. साधारण पन्नास टक्क्यापर्यंत कारलं तेलामध्ये शिजलं पाहिजे. तर आतूनसुद्धा कारलं चांगलं फ्राय झालं पाहिजे.
तर पाहू शकता कारलं जरा सॉफ्ट झालं आहे, त्याचा रंगही बदललेला आहे. तर ते आता आपण तेलातून काढून घेऊया. असं चिमट्याने पकडून कारलं बाहेर काढून घ्यायचं. आता उरलेले दोन्ही कारलेसुद्धा मी तळून घेते. तर सगळे karle fry केल्यानंतर कढईतलं जे एक्स्ट्राचं तेल होतं ते मी कमी करून घेते. तर गॅसची फ्लेम आपली चालूच आहे. तेल कमी केल्यानंतर आता यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, याने भाजीला छान रंग येईल. आता त्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. तेलामध्ये मसाला चांगला परतून घ्यायचा. आपण टोमॅटो कच्चा वाटून घेतलेला आहे, त्यामुळे टोमॅटोचा कच्चा वास भाजीला लागला नाही पाहिजे, त्यामुळे मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. तर तीन चार मिनिट मसाला परतल्यानंतर त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काळा मसाला. तर हा माझा घरचाच काळा मसाला आहे, याचा व्हिडिओ मी चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तर तो तेवढा तुम्ही चेक करा. त्यानंतर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर मसाले जरा परतले की यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता झाकण ठेवून लो गॅसवर हे मसाले चांगले शिजू द्यायचे. तर दोन तीन मिनिटांनंतर पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर तेल वरती आलं याचाच अर्थ मसाले आपले चांगले शिजलेले आहेत. तर आता त्यानंतर यामध्ये फ्राय केलेले karle घालूयात. हलक्या हाताने karle चांगले मसाल्यामध्ये हलवून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, म्हणजे कुठल्या शहरातून पाहताय हे मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. तर दोन तीन मिनिट मसाल्यामध्ये karle चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये साधारण ग्लासभर पाणी घालायचं. ही भाजी जास्त पातळ ठेवायची नाही, अंगापुरताच याला रस्सा ठेवायचा. आता झाकण ठेवून मंद गॅसवर हे कारलं शिजू द्यायचं. याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, तीन चार मिनिटातच हे शिजून होईल. तर तीन चार मिनिटानंतर पाहू शकता भाजीतलं पाणी कमी झालेलं आहे आणि कारलं चांगलं शिजलं सुद्धा आहे. तर आता कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही karlyachi bhaji करून पहा, अजिबात कडू लागत नाही, शिवाय ही खूप टेस्टीसुद्धा लागते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.